माझा तर विश्वासच बसला नाही की हा साबुदाण्याचा पापड इतक्या सोप्या पद्धतीने बनवला जाते. ना वाफवायचं ना शिजवायचं, खूपच सोपी पद्धत आहे. त्यासाठी काय केलं, साबुदाणा जसा उसळीसाठी भिजवतो ना तशाच पद्धतीने दोन वाटी साबुदाणा भिजत घातला. आता भिजल्यानंतर दोन वाटी साबुदाण्याचा चार वाटी साबुदाणा झाला. हे पहा. त्यानंतर उकळी पाण्याला छान अशी खळखळ उकळी आलेली आहे. आता ज्या पा-, वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं. तर एकूण पाच वाट्या पाणी या साबुदाण्यात मी टाकून दिलं. आता थोडं अर्धी वाटी पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर झाकण ठेवून दोन तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. आता दोन तासानंतर पाहू शकता अशा पद्धतीने साबुदाणा झालेला आहे. आता हे भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचा आणि एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. आता फिरवताना थोडं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी वाढवलं तरी चालेल, पण पाणी गरम करूनच टाका. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला विसळून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं. आता तुम्ही जिरं, कुटलेली लाल मिरची जे जे उपवासाला तुम्हाला आवडते ना ते टाकलं तरी चालेल, पण मला एकदम पांढरे शुभ्र पापड बनवायचे आहेत तर मी काहीही टाकलं नाही. छान असं मिक्स करून घेतलं. लगातार जवळपास एक ते दोन मिनटं फिरवायचं आणि त्यानंतरच याचे पळी पापड पा-, टाकून घ्यायचे. जरी आत्ता तुम्हाला जाड वाटले ना तरी वाळल्यानंतर एकदम काचसारखे असे हे पापड तयार होते. तर त्यासाठी थोडे जाडसरच टाका. तर वाळल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत. आणि तळल्यानंतर तर पहा एकदम पांढरे शुभ्र आणि साईजला दुप्पट असे हे फुललेले आहे. जेवढे बनवायला सोपे आहे की नाही, चवीलाही एक नंबर आहे. अगदी कुणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. पण हे पापड बनवायची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र तुम्ही विसरू नका. आणि तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे पापड बनवता हे सुद्धा मला कमेंट्स करून जरूर सांगा. धन्यवाद. फेब्रुवारी महिना लागला आणि वाळवण बनवायची सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात प्रथम मी पापड बनवणार आहे. तर एक छोटा ग्लास घेतला, त्या छोट्या ग्लासाने एक ग्लास रवा मोजून घेतला आणि त्याच ग्लासाने नऊ ग्लास त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. एक ग्लास रवा असेल ना तर नऊ ग्लास पाणी परफेक्ट मेजरमेंट आहे. पाणी नॉर्मलच घ्यायचं आहे आणि रवासुद्धा जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. आता घरात मेथी होती तर मेथी या ठिकाणी बारीक अशी चिरून टाकली. मेथीमुळे चवसुद्धा खूप मस्त लागते. जर मेथी आवडत नसेल तर पालक, कढीपत्ता, कस्तुरी मेथी काहीही टाकलं तरीही चालेल. पाच मिनटं फुल गॅसवर ठेवायचं. फुल गॅसवर एकदम उकळी आल्यानंतर पंधरा मिनटं बारीक गॅसवर हे शिजत ठेवायचं आहे. पण शिजताना लगातार याला फिरवत राहायचं. हे पहा, इथपर्यंत झाल्यानंतर हे शिजून तयार आहे. त्यानंतर त्यामध्ये ओवा टाकला, कुटलेली लाल मिरची टाकली आणि जिरं टाकून घेतलं आणि अर्धा चम्मचच खायचा सोडा टाकला. जर पापडखार खा असेल ना घरात तर सोड्याच्या ऐवजी पापडखार टाका. छान मिक्स केलं, गॅस बंद केला, थोडं थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर मेन कापडावर एक एक पळी टाकून घ्यायचं आणि हलकंसं पसरायचं. जरी आत्ता जाड वाटले तरी वाळल्यानंतर एकदम काचसारखे असे हे पापड बनवून तयार होते. तर हे पहा, छान उन्हामध्ये वाळवले, दोन दिवस लागले याला वाळवण्यासाठी. नंतर तेलामध्ये लगेच तुम्हाला तळून सुद्धा दाखवले आहेत. तर साईजला मस्त छान दुप्पट असे हे फुललेले आहेत आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर असे हे लागते. तर खाणारे सगळेच विचारतील की कशापासून हे पापड तुम्ही बनवलेले आहेत. ते खिचडीसोबत कशाही सोबत खा, अप्रतिम असे हे लागते. तर पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. मला वाटलंच नाही की या रेसिपीसाठी माझ्या मैत्रिणीसुद्धा कमेंट्स करतील की लवकरात लवकर यूट्यूबवर ही रेसिपी टाक म्हणून. तर आज बनणार आहेत उपवासाचे मुरकुल अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी दोन वाटी भगर स्वच्छ धुवून घेतला, अर्धी वाटी साबुदाणा मिक्सरमधून फिरून तो घातला, दोन कच्च्या बटाट्याचा खीस या ठिकाणी घालायचा. आता ज्या वाटीने भगर मोजला ना त्याच वाटीने एकूण सात वाटी पाणी यामध्ये घालायचं. दोन वाटी भगर असेल ना तर सात वाटी पाणी परफेक्ट असं मेजरमेंट आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जिरं टाकायचं, कुटलेली लाल मिरची टाकायची. जे जे उपवासाला चालेल ना ते सगळं टाकलं तरी चालेल. आता या कुकरमधून दुसऱ्या कुकरमध्ये टाकून घेतलं, थोडं मोठ्या कुकरमध्ये, म्हणजे छान असं मोकळं शिजेल. आता कुकरला तीन शिट्ट्या हे काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये शिजून तयारच होते. हे पहा, छान असं शिजलेलं आहे. आता याला लगातार फिरवायचं म्हणजे थोडं थंड झाल्यानंतर थोडं घट्ट होईल. हे पहा, छान थंड झालेलं आहे थोडं आणि थोडं घट्टसरसुद्धा आलेलं आहे. आता इथपर्यंत झाल्यानंतर पॉलिथिनमध्ये भरून घ्यायचं. दुधाच्या पिशवीत, मिठाच्या पिशवीत कशातही भरलं तरी चालेल. मेन कापडावर छान अशा लांब लांब काड्या याच्या टाकून दिलेल्या आहेत. आता तुम्ही हव्या त्या आकारानं बनवू शकता, पण मला ही पद्धत सगळ्यात सोपी वाटते. आता कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस हे वाळून घ्यायचे आहेत. आता वाळून तयार झाल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत. आणि त्यानंतर लगेच मी तुम्हाला हे तळून सुद्धा दाखवते. तर तळताना तेल छान असं गरम होऊ द्यायचं. गरम तेलामध्ये छान तळून घ्यायचे. तर साईजला दुप्पट तिप्पट असे हे फुललेले आहेत. आता बनवायला पद्धत खरंच सोपी आहे. ना साबुदाणा भिजवायचा, ना भगर भिजवायची, ना आलू उकडून घ्यायचा आहे. काहीही न करता कुकरमध्ये टाकून द्यायचं आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता त्यावर आपल्या आवडीचे मसाले फिरवायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी हे उपवासाचे मुरकुल तयार झालेले आहेत. चवीला एक नंबर झाले. पण माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका.